नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा अवकाळी पाऊस. मागील हप्त्यात म्हणजे 1-2 दिवसात मागच्या ढगाळ वातावरण होतं आणि नंतर पुन्हा थंडीला सुरुवात झाली. तर आता पुन्हा डिसेंबर म्हणजे पुढच्या हप्त्यात 1, 2, 3, 4 तारखेला अवकाळी पाण्याची शक्यता आहे. तर शेतकरी मित्रांनो, कापूस जर आपला फुटलेला असेल तर तुम्ही वेचणी करून घ्या, जेणेकरून आपला कापूस ओला होणार नाही. समोर 1-2 दिवसात थंडी अशीच कायम राहणार आहे, पण नंतर वातावरणात मोठा फरक होणार आहे, म्हणजे बदलाव येणार आहे. 1, 2, 3, 4 डिसेंबर महिन्यात अवकाळी पाण्याची आपल्या महाराष्ट्रामध्ये शक्यता आहे. तर कापूस वेचणी करून घ्या शेतकरी मित्रांनो. तर आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया आपण. ह्या व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा शेतकरी मित्रांनो. पण कापूस वेचणीला आला असेल ज्या शेतकऱ्यांचा, नक्की कापूस वेचणी करून घ्या, कारण की अवकाळी पाण्याची शक्यता आहे, वातावरणात मोठा बदल होणार आहे. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.